तालुक्याची, कारण जयघोष झाल्यानंतर जोश येतो आणि सुप्त अंतकरण तरारून उठतं, सुप्त अंतकरण. म्हणून आपण आपल्या देवदेवतांचा जयघोष आणि त्यासाठी रामभाऊ सासवडे जयघोष मनापासून करताय. जयघोष झाला पाहिजे. हीच ताकद, ही शक्ती, हीच शिवशक्ती. आणि म्हणून इथेच भक्ती, इथेच शक्ती आणि इथेच देशभक्ती आहे. हे देशभक्तीचं कार्य आहे, सोपं नाही. राष्ट्र उभारणी याच माध्यमातून होत असते. एकीतून विश्व निर्माण होत असतं. एकीचं बळ काय आहे आणि तो सोहळा आज एकीचा मांडवगणच्या या पावन पवित्र भूमीमध्ये. म्हणून पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. असे मांडवगणच्या सर्व सुपुत्रांना
शिवाजी जगताप.
ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे तरुण आज मांडवगणचे एकवटले आणि अतिभव्य अति दिव्य असा हा सोहळा रंगात आला. अवघा रंग एकची झाला, रंगी रंगला श्रीरंग, आनंदाच्या डोही आनंद तरंग याचे निर्माण होता असतात. अखंड तालुकी शिरूर तालुक्याची ही ताकद सर्वजण पाहतायत. पहा, आपण गेलो असतो तो बरं झालं असतं.
या ठिकाणी 57 किलोचा गट आहे. या 57 किलोच्या गटासाठी कैलासवासी विनायकराव पांडुरंग फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ सन्माननीय श्री संदीप भाऊ भानुदास भाऊ फराटे पाटील यांच्याकडनं 7000 रुपये आणि उपविजेत्यासाठी काही मान्य श्री राजेंद्र अर्जुनराव जगताप, त्याचबरोबर संजय बापू पोपटराव जगताप यांच्याकडनं या ठिकाणी 6000 रुपये आलेले आहेत. ए शाबास. आज ए विकी एक मिनिट, विकी एक मिनिट, विकी विकी एक मिनिट, विकी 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 एक मिनिट, एक मिनिट विकी. ए बाबा एकच मिनिट, फक्त एकच मिनिट, कोपऱ्यावर थांब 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 थांब. या समयाला या महाराष्ट्रातली जय मल्हार क्रांती संघटना, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं व सर्वसामान्य बहुजन समाजाला त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर जिथं अडचण येईल त्या ठिकाणी जाऊन त्या माणसांना न्याय देण्याचं काम केलं गोरगरिबांना. ते जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना चितोळे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत. वाजव.
शबान दौलत नाना शितोळे पाटील, एक तडफदार नेतृत्व. आंबळेगावचे माजी तंटमुक्ती अध्यक्ष अण्णा पाटील बेंद्रे, त्याचबरोबर काका बेंद्रे पाटील पैलवान यांचंही स्वागत आहे.
गदा काय करा,
उदय बेंद्रे, दत्ताभाऊ बेंद्रे माजी सरपंच वस्ताद, जयदीप आणि प्रदीप बेंद्रेंचे पिताश्री, दोन शिरूर केसरी. भावा भावांच्या जोडीने इतिहास घडला शिरूर केसरीमध्ये, सख्या भावांच्या जोडी. आता अनिल होळकरचा मुलगाही आणि दोन मुली सुद्धा.
तुम्हाला विनंती करून सांगतो, तुम्हाला विनंती करून सांगतो की तुमच्या पाठीमागं माणसं आहेत, ती काही साधी सुधी माणसं नाही, ती तुमच्यापेक्षा तगडी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सगळी तिकडे व्हा आणि खाली एक तू तिकडला इकडे कसं काय आला?
5-0. मच्छिंद्र गव्हाणे, शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष कानिफनाथ गव्हाणे आणि प्राध्यापक झेडेस पवार, मानस सचिव आणि शिरूर मल्ल सम्राट पुरस्काराचे मानकरी यांनी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी तिघांनी 500-500 रुपये बक्षीस दिलेलं आहे. उत्कृष्ट कॉमेंट्री, कारण कुस्ती चालली पाहिजे, कुस्ती कळली पाहिजे, मनामनात रुजली पाहिजे, काहीतरी या स्पर्धेतून घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून वनितो चेतवावारे चेचविता चेचतो तो केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. कोण पुषा शक्ताला रोगीशे बराडी दिशे कळा नाही कांती नाही, शक्ती बुद्धी दुरावली दास म्हणे ऐसे करा, सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती बच्चा बच्चात उतरवा. शिरूर केसरीचा हा संदेश घरात घरात मना मनात घेऊन जा. म्हणून समर्थ रामदास स्वामींना गाव तेथे तालीम आणि तालीम तेथे मारुतीचं मंदिर स्थापन केलं. या मागचा उद्देश होता तरुणांना बलसंवर्धन करावं आणि वेळ पडली तर शत्रूशी लढावं. गाव खेड्यांचं रक्षण केलं वस्ताद मंडळींना.
बाबूराव,
बोला, शिरूर तालुक्याचा
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी सुधीर भाऊ, यानंतरची कुस्ती लावण्यासाठी या तालुक्यात आतापर्यंत जेवढे शिरूर केसरी झाले त्या सगळ्या मान्यवर पैलवान मंडळींनी तयारीमध्ये राहायचंय. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी सगळ्या शिरूर केसरींना बोलावण्यात येणार आहे.
ऐका,
सर, त्या शिरूर केसरींची यादी द्या मला.
प्रशांत रुपनेर कर्मयोगी ऐका, कर्मयोगी कुस्ती ए बसा खाली. कर्मयोगी कुस्ती केंद्राचा आता मागच्या आठवड्यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धा रत्नागिरीला झाली. मी स्वतः त्याच्या कुस्तीला अनाउन्समेंट करत होतो. रौप्य पदक महाराष्ट्राला या पट्ट्यानं मिळवलं. आता जो जिंकलाय तो टाळ्या वाजवा की राव जरा. शिरूर तालुक्याचं नाव राज्याला केलं. कर्मयोगी कुस्ती केंद्र माऊली तकवणे संस्थापक आणि रवी बोत्रेंचा पट्टा. गणपतराव बोत्रे सर बागेश्वर विद्याधाम पर्यवेक्षक, त्याचबरोबर भाऊसाहेब सोनवणे मांडवगण फराटा सोसायटी संचालक यांच्याकडून 500 रुपये, 500 500 दोघांचे. प्रशांत रुपनेरला कानूरचा पैलवान. शिरूर तालुक्याचे असे हे हिरे चमकू लागले, जसं मांडवगणच्या अनेक पैलवानांना जुन्या जाणते पैलवानांचा नामोल्लेख या ठिकाणी. मग अशी रंभवणी पैलवान आत्माराम विनायकराव फराटे पाटील, संभाजी नाना कोंडीराव फराटे पाटील, विलासभाऊ दत्तू जगताप, बबनराव नाणे सर तावरे, बाबासाहेब यशवंतराव कोळपे.
झाली का? झाली का? झाली. या ठिकाणी 57 किलो विजेता आणि उपविजेता या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी 57 किलो गटामध्ये कैलासवासी विनायकराव पांडुरंगवर फराडे पाटील यांच्या स्मरणार्थ मान्य श्री संदीप भानुदास फराडे पाटील यांच्याकडनं 7000 रुपये. आपणास विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचे, आपल्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी माननीय श्री राजेंद्र अर्जुनराव जगताप व संजय बापू पोपटराव जगताप यांच्याकडनं 6000 रुपये. आपणास विनंती, आपण या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आखाड्यात जायचे आहे. प्रथम क्रमांक, हा इकडे रे बाळा, तू थोडस इकडे थांब जरा. इकडे रे.
असं कौतुक, कौतुकाची थाप.
या ठिकाणी हा जो प्रशांत रुपनवर हा जो मुलगा आहे, फोटोवाले थोडंसं क्रॉस व्हा तुम्ही. या ठिकाणी हा मुलगा गारकोलवाडीचा आहे, गारकोलवाडी. या हा मुलगा गारकोलवाडीचा आहे, गारकोलवाडीचा. गारकोलवाडी इथे किती जणांना माहिती आहे? लय लय कमी लोकांना माहिती आहे. कान्हूरची गारकोलवाडी आहे. जशी बकुरी नकाशातून हरवली होती का हवेलीतली, तशी ही गारकोलवाली कुणाला सापडणार सुद्धा नाही. रात्रीचा गेला तर परत मागं त्या जंगलातून येणार बी नाही.
त्या कान्हूरच्या जवळ असणारी ही गारकुलवाडी आहे, ते कान्हूरची गारकुलवाडी आहे. आणि त्या गावामध्ये हा आमचा प्रशांत रुपनवर त्या ठिकाणचा हा सुपुत्र आहे. अगदी 22 किलोपासनं यांनी अतिशय चमकदार कुस्त्या त्या ठिकाणी केल्या. आणि आता सध्या दौंड या ठिकाणी पारगावचं जे कुस्ती संकुल आहे ते आपल्या रवी बोत्रे यांचं त्या ठिकाणी तो प्रॅक्टिस करतो. रत्नागिरी येथे झालेल्या राज्यकुमार अजिंक्य कुस्ती स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्याला एकमेव पदक, रौप्य पदक मिळवून दिलं तो आमचा प्रशांत रुपनवर याने. म्हणून याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि त्याला तोडीस तोड टक्कर या ठिकाणी या मुलाने दिली. काय नाव आहे त्याचं? अमोल करे रामलिंगचा. त्याच्यासाठी सुद्धा सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी बरं का, एकच मिनिट. या ठिकाणी बक्षीस दात्याची इच्छा आहे फराटे परिवाराची. राहुल दादा, तुमचं नाव त्यांनी घेतलंय, म्हणलं जोपर्यंत राहुल दादा येत नाही तोवर आम्हाला बक्षीस द्यायचं नाही. हे प्रेम लोकनेते कैलासवासी बाबूराव पाचरणे यांचं आहे. आणि दादांना विनंती आहे की आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, आपल्या हस्ते बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपणास विनंती आहे आपण आखाड्यात यायचं आहे. त्याचबरोबर रामभाऊजी जगताप आपणास विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचं आहे, आपल्या हस्ते बक्षीस वितरण करायचे आहे. त्याचबरोबर आत्माराम बापू फराडे आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी यायचे. दादा मध्ये या, दादा या,
Amit Kulal red costume, Sahil Holgunde blue costume.
चला चला द्या बक्षीस. आज बापू येतात, थांबा एक मिनिट, बापू येतात.
Amit Kulal red costume, Sahil Holgunde blue costume तयार राहा. 62 किलो फायनल.